नमस्कार मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल संसदेमध्ये घडलेली घटना तुम्हाला माहिती असेलच. दोन व्यक्ती या संसदेमध्ये घुसल्या होत्या. सुरुवातीला त्यांनी म्हणजे तिथे व्हिजिटर पास काढलेला होता. त्या ठिकाणी संसदेचं कामकाज कसं चालतं ते बघण्यासाठी ते आले होते. पण नंतर त्यांनी खाली चेंबरमध्ये उड्या घेतल्या, घोषणाबाजी केली आणि काय काय घडलं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आता या व्यक्तींना अटक झालेली आहे, त्यांच्या विरोधात यू ए पी ए नुसार कारवाई सुद्धा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात उच्चस्तरीय बैठक सुद्धा घेतलेली आहे आणि आपलं लोकसभेचं जे सेक्रेटरिएट आहे यांनी आठ सिक्युरिटी पर्सनल जे आहेत त्यांना कामावरून कमी सुद्धा केले, सस्पेंड केलेले आहे. तरी सुद्धा तरी सुद्धा ही जी एकूण घटना घडली ही फार गंभीर आहे आणि ह्या घटनेचं साधर्म्य जे आहे ते bhagat singh यांच्यासोबत असल्याचं म्हटलं जाते. म्हणजे प्रेरणा त्यांच्यासाठी bhagat singh असल्याचं सांगितलं जाते, कारण की आजपासून चौऱ्याण्णव वर्षापूर्वी bhagat singh यांनी सुद्धा अशाच पद्धतीने दिल्लीच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फोडलेला होता. यासोबतच त्यांनी तिथे पिस्टलमधून दोन राऊंड सुद्धा फायर केलेले होते. तर नेमकं त्यावेळेस काय झालं होतं ते आज आपण जाणून घेणार आहोत. जरी या घटनेचं bhagat singh यांच्यासोबत साधर्म्य असलं, घटनेचं साधर्म्य, तरी सुद्धा उद्देश आणि काय करायचं होतं त्यावेळेसची एकूण परिस्थिती ह्या दोघांमध्ये कोणत्याही पद्धतीचं साधर्म्य नाही हे सुरुवातीलाच तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो. bhagat singh यांचा हेतू जो होता तो उदात्त होता. ब्रिटिशांविरोधात त्यांनी ते पुकारलेलं एका पद्धतीचं युद्ध होतं. ब्रिटिशांविरोधात पुकारलेला तो एका पद्धतीचा असहकार होता. ब्रिटिशांपर्यंत स्वतःचा आवाज पोहोचवण्यासाठी त्यांनी केलेली ती कृती होती आणि त्याचं आणि आत्ता जी घटना घडली ह्याचं कोणत्याही पद्धतीचं साम्य आपल्याला सांगता येणार नाही. ठीक आहे. तर bhagat singh bhagat singh ही त्यांच्यासाठीची प्रेरणा होती. दिल्लीच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये क्रांतिकारक bhagat singh यांनी सुद्धा बॉम्ब फेकले होते, ज्याला आज आपण अधिकृतपणे भारतीय संसद म्हणतो. जी सेंट्रल असेंब्ली आहे दिल्लीतली त्याला आपण काय म्हणतो? भारतीय संसद म्हणतो. आता ज्यावेळेस bhagat singh यांनी ही कृती केली होती त्या कृतीमुळे ब्रिटिश साम्राज्याला जबर धक्का बसला होता. त्याच्याबरोबर हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे कॉम्रेड बटुकेश्वर दत्त होते आणि त्यांनी क्रांतिकारक पत्रिकाही चेंबरमध्ये फेकलेल्या होत्या आणि देशभक्तीपर घोषणा सुद्धा दिल्या होत्या. देशभक्तीपर घोषणा कोणती होती? इनकिलाब जिंदाबाद. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील सर्वात वीर आणि धाडसी कृत्य अशा प्रकारे पार पडली होती. म्हणजे अगदी ते हिरोईकच असं काहीतरी घडलेलं होतं, अपेक्षितच नव्हतं. म्हणजे बघा, अठराशे सत्तावन्नचा उठाव होता. वेगवेगळ्या क्रांतिकारकांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करून झाले होते. खूप साऱ्या जणांनी वेदीवरती रक्त सुद्धा सांडलेलं होतं. नंतरच्या काळामध्ये गांधीजींचा जसा उदय झाला तसं असहकार आंदोलन, सत्याग्रह याही गोष्टी झालेल्या होत्या. पण डायरेक्ट दिल्लीच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये जाऊन बॉम्ब फोडणं ही जी हिंमत आहे ना, ते फक्त bhagat Singhच करू शकलेले आहेत आणि ते फक्त तेच करू शकत होते. एकोणीसशे एकोणतीस मध्ये भारतीय संसद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे इतिहासकार डॉक्टर पी सीतारामय्या यांनी त्यांच्या पुस्तकात एकोणीसशे एकोणतीसच्या सुरुवातीच्या कालखंडात भारतातील परिस्थिती कशा स्वरूपाची होती याच्याविषयी एक भाष्य केलेलं आहे. एकोणीसशे एकोणतीसच्या अगोदर जर का आपण बघायला गेलो तर मॉन्टेग्यू चेम्सफर्ड रिफॉर्म झालेले होते एकोणीसशे एकोणीसशे. एकोणीसशे नऊचा जो होता तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मोर्ले मिंटो, एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. आणि त्याच्यातून त्यांनी ज्या काही सुधारणा करण्याचा प्रयत्न चालवला होता ह्या सुधारणा पुरेशा नाहीत हे स्पष्टपणे जाणवत होतं. पण हे स्पष्टपणे ब्रिटिशांना दाखवण्याची हिंमत ही फक्त bhagat Singh यांनीच केलेली होती. एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणांमुळे भारतीयांनी मागितलेली स्वायत्तता देण्यास नकार देण्यात आला होता. भारतीय नागरिक कायदे मंडळात बसले तरी त्यांना फारसे अधिकार नव्हते, म्हणजे नावापुरतंच सगळं चालू होतं. बोलाची कढी बोलाचा भात म्हटलं तरी सुद्धा चालेल. मग bhagat Singhांसारख्या क्रांतिकारकांना नेमकं हेच वाटत होतं की कोणीही इंग्रजांशी सद्भावनेने वाटाघाटी करू शकत नाही. इंग्रजांबरोबर बेसिकली बेसिकली सेम टेबलवरती बसून कोणत्याही पद्धतीचं डिस्कशन हेच मुळामध्ये होऊ शकत नाही हे त्यांचं म्हणणं होतं. ब्रिटिशांबरोबर सेम टेबलवरती बसून कोणत्याही पद्धतीचं डिस्कशन is highly impossible हेच त्यांचं म्हणणं होतं. आता त्यांचं स्टेटमेंट बघा काय, गेल्या दहा वर्षाच्या अपमानास्पद इतिहासाची पुनरावृत्ती न करता आणि या तथाकथित भारतीय संसदेच्या सभागृहातून भारतीय राष्ट्रावर झालेल्या अपमानाचा उल्लेख न करता आम्ही हे निदर्शनास आणू इच्छितो की लोक आणखी काही सुधारणांची अपेक्षा करत असताना सरकार आमच्यावर सार्वजनिक सुरक्षा आणि व्यापार विवाद विधेयक लादते, Public Safety and the Trade Disputes Bill. म्हणजे लोकांची काळजी प्रचंड होती ब्रिटिशांना, असंच ह्याच्यातून दिसतंय, जे की काय म्हणतात त्याला मगरीचे अश्रू म्हणतो अगदी त्याच पद्धतीनं. आणि हेच bhagat Singh यांनी सभागृहात फेकलेल्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक आर्मीच्या पत्रकामध्ये म्हटलेलं होतं. म्हणजे स्पष्टपणे क्रांतिकारकांना बहिऱ्यांना ऐकवायचं होतं. म्हणजे कसं, ब्रिटिश सरकार बहिरे, त्यांना सामान्य जनतेचा आवाजच त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. सामान्य जनतेला नेमकं काय सांगायचंय हे ब्रिटिशांपर्यंत पोहोचत नाहीये असं त्यांना वाटत होतं आणि हा आवाज ऐकवण्यासाठी मग त्यांनी हा निर्णय घेतलेला होता. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखालील क्रांतिकारक संघटना एच एस आर ए ने त्यावेळेस भारतीय संसदेच्या लबाडी विरुद्ध कठोर संदेश देण्याचा निर्णय घेतला. बहिऱ्यांना ऐकायला मोठा आवाज लागतो असं प्रसिद्ध फ्रेंच शासन विरोधक व्हॅलियंटनी म्हटलं होतं. या घोषवाक्याच्या बरोबर bhagat Singh आणि दत्त यांनी आपल्या कृतीनं त्याचं समर्थन केलेलं आपल्याला दिसतंय.
एच एस आर ए चे पॅम्पलेट फेकण्यामागे कोणालाही मारणं किंवा दुखापत करणं ही कल्पना याच्यामध्ये कुठंच नाहीये. बघा, त्यांनी खरंच कोणाला दुखापत केली नाही आणि तो त्यांचा उद्देश सुद्धा नव्हता. मूळ मुद्दा काय होता तर ब्रिटिश साम्राज्यात घुमेल यासाठीच हा खटाटोप होता. हे सगळं केल्यासाठी कशासाठी केलं तर ब्रिटिश साम्राज्यामध्ये हे पोचलं पाहिजे की भारतीयांमध्ये तुमच्याविषयी असंतोष आहे, तुम्ही जे काही करताय याला भारतीयांचं समर्थन नाही आणि तुम्ही जे काही करताय ते स्वतःच्या मनमर्जीने करताय. भले इथे असेंब्ली असली तरी सुद्धा इथे भारतीयांना फारच फारच कमी अधिकार तुम्ही दिलेले दिलेले आहेत, ते सुद्धा नावापुरते दिलेले आहेत आणि हेच त्यांना तिथपर्यंत पोचवायचं होतं. अत्यंत प्रक्षोभक परिस्थितीत हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशनने निर्णय घेतला होता आणि आपल्या सैन्याला हे विशिष्ट कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते, जेणेकरून परकीय नोकरशाही शोषकांना आळा बसावा आणि त्यांचे नग्न स्वरूप लोकांच्या नजरेसमोर यावं आणि हेच या पत्रकाचं उद्देश होतं. आता आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस या दिवशी व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन सार्वजनिक सुरक्षा आणि व्यापार विवाद विधेयक लागू करण्यासाठी घोषणा करणार होते. विधानसभेतील बहुसंख्य सदस्यांनी त्याला विरोध केलेला होता आणि दोन्ही विधेयक आधी नाकारली गेली होती. सभागृहातील क्रांतिकारकांच्या कारवाया सुनियोजित होत्या. पोलीस अहवालात असं म्हटलंय की Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त या दोघांनी याच्या अगोदर रेकी केलेली होती, टेहळणी करून झालेली होती, त्यांना माहिती होतं काय कसं आहे वगैरे वगैरे. मग त्या दिवशी त्यांनी खाकी शर्ट घातले आणि सभागृहाच्या चेंबरकडे पाहणाऱ्या अभ्यागतांच्या गॅलरीमध्ये ते बसले होते. म्हणजे प्रेक्षक गॅलरी जी आहे तिथे ते बसलेले होते. दोन बॉम्ब होम मेंबर जेम्स क्रेकार यांच्या पाठीमागे फेकण्यात आले, त्याच्यामुळे गदारोळ झाला असं कायदे अभ्यासक ए जी नुरानी यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलेले. आणि दोन बॉम्ब फेकल्यानंतर Bhagat Singh यांनी कोणत्याही एका पर्टिक्युलर दिशेने नाही, त्यांच्या मर्जीनुसार दोन राऊंड जे आहेत पिस्टल मधून ते फायर केलेले आहेत. आणि त्यांनी काय केलं, इन्किलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्यवादाचा पराभव करा अशा घोषणा दिल्या. इन्किलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्यवादाचा पराभव करा. ठरल्याप्रमाणे दत्त आणि सिंग या दोघांनीही पळून जाण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही आणि त्याच्यामुळे ते पकडले गेले आणि त्यांना त्यांचा रोष जो आहे तो सुद्धा समोर येऊ द्यायचा होता. मग त्यांच्या कृतीवर टीका झाल्यानंतर Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त यांनी प्रतिक्रिया दिली, आम्ही मानवी जीवन शब्दांच्या पलीकडे पवित्र मानतो, आम्ही मानवी जीवन शब्दांच्या पलीकडे पवित्र मानतो, आम्ही नृशंस आक्रोशाचे अपराधी नाही किंवा आम्ही वेडेही नाही. बळजबरी आक्रमकपणे लागू केली जाते तेव्हा ती हिंसा असते आणि म्हणूनच नैतिकदृष्ट्या अन्यायकारक असते, परंतु जेव्हा ती नैतिकदृष्ट्या योग्य कारणासाठी वापरली जाते त्यावेळेस त्याला नैतिक महत्व असतं.
किती सुंदर शब्द आहेत बघा. इंग्रजीमध्ये वाचलं तर ते अजून सुंदर वाटतं तुम्हाला, पण मराठी सुद्धा आपल्याला ही तितकीच सुंदर भासते या ठिकाणी. या घटनेनंतर महिनाभरानंतर खटला सुरू झाला. त्याच वर्षी बारा जून रोजी दोन्ही क्रांतिकारकांना जन्मठेपेची शिक्षा झाली. पण नंतरच्या काळामध्ये bhagat singh यांना एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये लाहोरमध्ये ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्स यांच्या हत्येशी संबंधित आरोपांमुळे फाशीची शिक्षा सुनावली गेली, जे की खूप दुर्दैवी होतं. तेवीस मार्च एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये त्यांना फाशी देण्यात आली. काल संसदेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा हल्ला झाला आणि या घटनेला उजाळा जरी मिळालेला असला तरी सुद्धा या घटनेची तुलना स्वातंत्र्यपूर्व काळातील दत्त आणि bhagat singh यांच्याशी होऊ शकत नाही, नाही होऊ शकत. उद्देश उद्देश आणि साध्य काय करायचं होतं या मुद्द्यांवरती जर का बघायला गेलं तर ह्या गोष्टी फार वेगळ्या आहेत. bhagat singh यांनी जे काही केलं त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. येथे बॉम्ब फेकण्यासाठी जे साहस लागतं, पिस्टल घेऊन जाण्यासाठी जे साहस लागतं, ते साहस म्हणजे साध्या काळजाच्या माणसांचं कामच नाही बुवा हे. फक्त आणि फक्त bhagat singh, Batukeshwar Dutt ह्यांच्यामध्ये ती हिंमत होती. सूर्य न मावळणाऱ्या साम्राज्याविरोधात अशी कृती करणं ह्याच्यासाठी खरंच वाघाचं काळीज लागतं आणि उगाच bhagat सिंगांना वाघ होता असं म्हणत नाही. येते लक्षात? तर त्या गोष्टींची आठवण झाली म्हणून चौऱ्याण्णव वर्षापूर्वी नेमकं काय घडलं होतं हे परत एकदा तुम्हाला आपण winsdom I A S च्या वतीने मी आज सांगण्याचा प्रयत्न केला. जर का तुम्हाला ही गोष्ट किंवा एकूण त्यावेळेसचा जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम जर का आवडला असेल तर मित्रमैत्रिणींपर्यंत निश्चितपणे हा व्हिडिओ पोहोचवा आणि winsdom I A S या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.